नमस्कार, आपण उद्या एकवीस मेसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण निफ्टीमध्ये बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सातशे पस्तीस ते चोवीस हजार सातशे पन्नास हा एक रजिस्टन्सचा झोन आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सातशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सातशे पस्तीसच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. हा झोन क्रॉस होणं गरजेचं आहे आणि रजिस्टन्स झोनच्या जवळच मार्केट आज बंद झालेलं आहे आणि आत्ता गिफ्ट निफ्टी हे पॉझिटिव्ह आहे चालू सध्या आणि जी ग्लोबल मार्केट आहे ती सुद्धा प्लसमध्ये आहेत. त्यामुळे शक्यता आहे उद्या की मार्केट गॅपअप ओपन होऊ शकेल, हा अंदाज आहे. तरीसुद्धा या जे लेवल मी काढलेलं आहे त्याला मार्केट रिस्पेक्ट करतच करतं, हे तुम्ही दररोज बघताय. ठीक आहे, तर ह्या लेवल महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या पंचावन्न हजार रुपयेचा पंचावन्न हजारचा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. हा सुद्धा रजिस्टन्सच्या जवळच आज क्लोज झालेला आहे, त्यामुळं शक्यता आहे की मार्केट उद्या गॅपअप ओपन होऊ शकतं. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या एकवीस मेसाठी एक्क्याऐंशी हजार चारशेचा रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या एक्क्याऐंशी हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एक्क्याऐंशी हजार चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. या लेवल खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही बघताय दररोज की या लेवलला रिस्पेक्ट करूनच जे काय व्हायचं ते मार्केटमध्ये अप साईड किंवा डाऊन साईड हे मार्केट डिसाईड करत असतं. त्यामुळे लेवल हे आपल्या चार्टवर तुम्ही ज्यावेळा व्हिडिओ पाहाल त्यावेळेला चार्टवर लेवल मार्क करायची सवय ठेवा, म्हणजे तुम्हाला मार्केटचा व्ह्यू अतिशय चांगल्या पद्धतीनं समजायला मदत होईल. आज आपण बी टी एस टी काल जो दिला होता त्याच्यामध्ये एकशे अडतीस रुपये म्हणजे जवळजवळ तीस चाळीस टक्के प्रॉफिट आज आपण ह्याच्यामध्ये बुक केलेलं आहे. आणि आजचे आपले जे दोन स्टॉक होते फोर्टी पर्सेंट त्यामध्ये आपण थोडं थोडं प्रॉफिट बुक केलं आहे, कारण मार्केट डाऊन साईड आल्यामुळं प्रॉफिट आपण बुक केला होता फिफ्टी पर्सेंट. आपलं नवीन बॅच जे आहे ते जूनच्या फर्स्ट वीकमध्ये आहे आणि प्रत्येक रविवारी आपला मास्टर कोर्स असतो. त्याच्यामध्ये तुम्ही जर तुम्ही बिगिनर नसाल, तुम्हाला अनुभव काही असेल तर नक्कीच आपला मास्टर क्लास तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे, कारण फोर्टी पर्सेंट टार्गेट आपण त्याच्यामध्ये शिकत असतो. त्याशिवाय एक इक्विटी फाईव्ह पर्सेंट टार्गेट, या दोन टेक्निक आपण आणि निफ्टीमधील कमी stop loss, Nifty bank Nifty आणि सेन्सेक्समधील कमी स्टॉप लॉसमधील रिस्कचं हे टेक्निक आपण ह्या कोर्समध्ये मास्टर कोर्समध्ये शिकत असतो. त्याशिवाय पूर्ण अठरा दिवसाच्या कोर्समध्ये सुद्धा हे सगळं शिकता येतं, पण मास्टर कोर्स हा अल्प कालावधीसाठी जे सध्या मार्केटमध्ये आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. जर आपल्या चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे दररोज आपल्या नोटिफिकेशन तुमच्या चार्ट तुमच्या मोबाईलवर येऊन जातील आणि वेळेत तो व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.